नमस्कार, मी प्रदीप मुर्मे. आज आपल्यासोबत मधुकरराव माकणीकर आहेत. निलंगा नगरपालिकेची निवडणुकीची काही रणधुमाळी आहे, सध्या जोरात सुरू आहे आणि नेमकं निलंग्यातील नगरपालिकेचं काय चित्र आहे हे आपण त्यांच्याशी संवाद साधून जाणून घेण्याचा प्रयत्न करू. नमस्कार अण्णा.
नमस्कार नमस्कार.
काय म्हणता अण्णा, सध्या जी काही निलंगा नगरपालिकेची जी काही निवडणूक लागलेली आहे आणि प्रचाराने कमालीचा वेग घेतलेला आहे, तर नेमकं परिस्थिती काय आहे, काय सांगाल तुम्ही नेमकं आम्हाला?
नाही, परिस्थिती एकदम चांगली आहे.
हां.
भाजपबद्दल चांगली आहे आणि महाग चांगली होती.
हम्म, हम्म.
आणि एकतर कसं आहे, विकासाचा माणूस निलंग्याला पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म. हां हां बरोबर. हां.
हे का राहते नगर परिषद म्हणजे समजा गोष्टी लोकाला सांगायच्या असतात, संघाट घेऊन काम करायचे असतात, संघाट राहणं गरजेचं आहे.
हम्म. हम्म, हम्म.
आणि इथं सर, इथं कसं आहे, एकतर भाजपमध्ये एक सूत्री चालते, एकच मालक आणि सांगेल तसं, आणि वरून सुद्धा सूत्र दिल्लीपासून मुंबईपासून हे सरळ सूत्र आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म,
सरळ सूत्र असल्यामुळे जनतेचं फायद्याचं आहे जनतेसाठी.
हम्म, हम्म, हम्म.
हा महत्त्वाचा मुद्दा आहे सर.
हम्म, हम्म. बरं अण्णा, आता अं, मागील पाच वर्षामध्ये संभाजीराव पाटील निलंगेकर यांची पालिकेमध्ये सत्ता होती आणि संभाजीराव पाटील निलंगेकर म्हणतात की फार मोठ्या प्रमाणात विकास केला, निधी आणला वगैरे, परंतु सध्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे जे विरोधी मंडळी आहेत किंवा विरोधक आहेत की मोठ्या विकास झाला नाही अशा प्रकारचा आरोप करतात, तर यामध्ये कितपत तथ्य आहे, काय सांगाल नेमकं विकासाच्या बाबतीमध्ये?
नाही नाही, ते विरोध म्हणून करतात ते.
हां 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 हां.
विकास जनतेला माहीत आहे, निलंग्याला माहीत आहे विकास, भयंकर विकास केल्यात होते नाही, विकास नाही असं म्हणता येणार.
हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि मोठमोठ्या गोष्टी काही पेंडिंग पडलेल्या बऱ्याच दिवसापासून ते समजा केले, समाजाला समाज मंदिर दिले त्यांच्या प्रत्येक समाजामध्ये, रस्त्याचे कामं चांगले केले, पाण्याचे केले, तालुक्यात समजा अहो त्याचं कौतुक करण्यासारखं आहे त्या व्यक्तीचा, एवढा चांगला माणूस आहे ते संभाजीराव.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म,
मी लबाड बोलत नाही काही, हा इलेक्शन म्हणून नाही, पण पूर्वीपासून भयंकर पळणारी व्यक्ती आहे ते आणि त्याला सोडून काहीच होऊ शकत नाही.
बरोबर. हां. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हा महत्त्वाचा मुद्दा आहे. करायचं म्हणजे सोपं नाही, फार जोर लावून समजे पैसे आणावं लागतं, ते वितरण करावं लागतं.
हम्म, हम्म.
बऱ्याच आता पूर्ण राजाचं हे म्हणलं तर ते सोपं नाही, त्याला चप्पल माणूसच लागतोय आणि हे समजा तालुक्याला माहीत आहे.
हम्म,
आणि निलंग्यासाठी तर अति गरजेची व्यक्ती आहे ते.
हम्म, हम्म.
हा भैया एवढे व्यक्तीचे दोघंही भाऊ एवढं पळत हे करतात, त्यांनी पळापळी करून कुठलं बी काम थांबवत नाही.
हम्म, हम्म. हम्म. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी मुख्यमंत्री दिवंगत डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर, त्याचबरोबर माजी आमदार दिवंगत दिलीपभाऊ पाटील निलंगेकर आणि आता संभाजीराव पाटील निलंगेकर आणि Arvind Patil Nilangekar यांच्याशी आपले अत्यंत जवळचे संबंध.
तर नेमकं हे जे काही निलंगेकर परिवार आहे त्या निलंगेकर परिवाराशी माकणीकर परिवाराचे अत्यंत जिव्हाळ्याचे म्हणा किंवा अत्यंत कौटुंबिक अशा प्रकारचे संबंध पाहायला मिळतात. काय सांगाल या निलंगेकर परिवाराबद्दल तुम्ही नेमकं?
नाही नाही ते कसं आहे, ह्यांनी जे सुरुवातीपासून म्हणजे स्वातंत्र्य मिळाल्यापासून जे सेवा करतायत ते प्रमाणिक सेवा साहेबांनी आणली, तशीच पुढे चालू आहे.
हम्म, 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 हम्म,
आणि आता तर कसं आहे, आता सध्याच्या परिस्थितीत एवढी पळापळी आहे, सध्याची एवढी व- राजकारणामध्ये वडून ताणून काम करायचं आहे, तेवढ्या पद्धतीने करतात, आणि तेच कौतुक आहे आम्हाला, तेच कौतुक आहे सर्वात मोठं.
हम्म, हम्म.
म्हणजे एवढी म्हणजे ताणून घेऊन काम करतायत त्यांना, म्हणजे असं एक म्हणजे बघितलंय इथं दुपारा हैदराबादमध्ये पाच वाजता, मुंबईत पुन्हा रात्री दहा वाजता.
हां सांगा. हम्म. हम्म.
मला त्या व्यक्तीची कमाल वाटते.
हम्म, हम्म, हम्म,
भयानक भयानक चप्पल माणूस आहे आणि तशा माणसाला बा ते आपण सपोर्ट करूनच न्यावं लागतं पुढे.
हम्म, हम्म, हम्म.
हे प्रत्येक कुठं तर बारकं राजकारण, कुठं तर हे, कुठं तर ते जात फात, हे काहीच नसतं राजकारणामध्ये. समजायला घेऊन जावं लागतं, समजे निलंग्यातलीच आहे तर तसंच जावं लागतं पुढे, आणि त्यांना माहीत आहे ते.
आता हे जी काही निवडणूक चालू आहे, निवडणुकीमध्ये तुम्ही काय प्रचारामध्ये सक्रिय आहात, तर नेमकं परिस्थिती कशी आहे नेमकी, तुम्हाला नेमका प्रतिसाद कसा आहे, मतदारांचा प्रतिसाद काय वाटतं तुम्हाला नेमकं?
नाही चांग
कारण तुम्ही आता सांगितलं संभाजीराव पाटलांनी मोठ्या प्रमाणात काम केलं, बरोबर आहे, विकास केला शहराचा, मग नेमकं मतदारांचा कसा प्रतिसाद आहे, काय वाटतं तुम्हाला नेमकं?
होय ना, एकदम चांगला प्रतिसाद प्रतिसाद आहे एकदम.
हम्म, हम्म,
कसं आहे, मतदाराला कसं आहे, मतदार हे पहिलंच ठरवून ठेवलेले असते, विकास कोण करतोय का नाही.
हम्म. हां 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 हम्म,
हे आता ह्या पळापळीमध्ये थोडं गोंधळ झाल्याने वाटतोय, पण काही नाही, बहुमतानं सीट येते. आणि संजीव सुद्धा चांगला आहे.
हम्म, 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 हम्म,
संजीव सुद्धा कसा आहे, कुटुंब म्हणजे बाटल्याला माणूस नाही ते, एक तर निर्मळ प्रामाणिक, आणि दुसरा मुद्दा कोरी पाटी आहे सर, हा कोरी पाटी आहे.
हम्म, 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 बरोबर, कोरी पाटी. हम्म,
तर लोकांनी बहुमतानं निवडून तर द्यावंच, पण मी का म्हणतो जास्तीत जास्त मतानं द्यावं.
हम्म, हम्म,
म्हणजे आपल्याला बी कसं आहे ते हक्कानं विचारता येते.
बरोबर बरोबर. हम्म,
आणि मी अजून सुद्धा सांगतो, आमच्या मेंबरनी प्रत्येक घरी जी अडचण आहे पुन्हा सुद्धा जाऊन त्यांना विचारायचं, तुमची काय अडचण असेल तर सांगितल्या सांगितल्या काम करावं, हे सुद्धा आमची इच्छा आहे.
आणि आता जे काही हलगरकर जे काही परिवार आहे, या परिवाराला सामाजिक सेवेचा वारसा आहे. मग आता काय वाटतं अण्णा तुम्हाला, हे जी काही निवडणूक चालू आहे या निवडणुकीमध्ये त्यांचे संजय हलगरकर हे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत, मग ते त्यांचा जे काही सामाजिक सेवेचा वारसा आहे त्याचा त्यांना फायदा होईल या निवडणुकीमध्ये? हलगरकर.
शंभर टक्के होईल, शंभर टक्के. कसं आहे ते परिचित म्हणजे समजायला ओळखीचं कुटुंब आहे ते, परिचित आहे ते जवळपास मला वाटतं पन्नास वर्षापासून.
हम्म,
आईनं सेवा केली आहे निलंग्याची, वडिलांनी सेवा केली आहे. ते भूविकास भूविकास बँकेचे डायरेक्टर होते दहा वर्ष, आणि भयंकर चांगलं शेतकऱ्याचं काम करतो.
हम्म,
तो बँक चालू होती, मला आठवत आहे.
बरोबर बरोबर शेतकऱ्यांची बँक आहे, बरोबर.
हा हा शेतकरी हा ओळखली जायची आणि माझ्यापाशी येऊन बसतो ते.
शेतकऱ्याची बँक म्हणून ओळखली जायची ती बँक. हां, बरोबर. हां.
इथं जरी कोणी आलं तर त्याला जावा, तुम्हाला का करायचं मी सांगतो, आणि ते काम व्हायचं.
हम्म, हम्म.
तर ते वारसा आहे त्यांना, ते म्हणजे इकोन. आणि हे व्यक्ती आहे ना, काही म्हणजे हे नाही, भरून चांगला माणूस आहे, सर्वात महत्त्वाचा पॉईंट.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर बरोबर.
आणि तो काम करील, शंभर टक्के करील आणि करतोय.
हम्म. अण्णा, आता दोन दिवसावर मतदान आहे आणि मग ह्या मतदानाच्या पार्श्वभूमीवर या मुलाखतीच्या माध्यमातून निलंगा शहरातील मतदारांना तुम्ही नेमकं काय आवाहन करताल, काय सांगताल मतदारांना, नेमकं का तुम्हालाच निवडून द्यायचं किंवा तुमच्याच पॅनलला निवडून द्यायचं किंवा का संजयजी हलगरकरला यांनाच निवडून द्यायचं, काय सांगाल तुम्ही आम्हाला?
नाही, महागलला इतिहास मी बघितला पाहिजे पाच दहा वर्षाचा, पंधरा वर्षाचा, आणि कसं काम केले आहेत.
हां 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 हां
काम कोणतं राहते सार्वजनिक, लाईट, पाणी, दिवे, लोकांना त्रास होणे, नगर परिषदेचा कोणाला त्रास होणे, कोणाचे नावं बदलायचे असतात, कोणाचे काही असतात, त्याने अडचण आले की मेंबरला सांगावं जनतेनं सुद्धा, आणि मेंबरने ते सुटेबल काढून घेऊ.
बरोबर. हं.
मी सरपंच होतो गावाकडं, तर मी बोलून घेऊन म्हणतो तो की एखादी माणूस माघारी गेलेला असेल तर बा तुझं काहीतरी काम अडलंय आणि करायला पाहिजे.
हां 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 हं, हं, हं.
मग ते मग ग्रामसेवकाला बोलून घेऊन सांगायचं, हे पोरं करतील माझी अपेक्षा आणि मी बोलणार आहे त्यांना, बुवा ते केलंच पाहिजे.
हं, हं.
हे एक महत्त्वाचा मुद्दा आहे.
हं, हं, हं.
लोकात काय असतंय, अपेक्षा राहते काय त्यांचं, का कुणाचं घर चालवायचं राहत नाही त्याच्यामध्ये.
बरोबर बरोबर.
हे सार्वजनिक प्रॉपर्टी आहे, राज हे जे गव्हर्नमेंटची, हे सार्वजनिक प्रॉपर्टीमध्ये कुणाचाही हक्क नाही, पण जनतेची सेवा करणं, तुम्हाला ते चान्स मिळाला ना, अति सुंदर करा,
हां, बरोबर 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 संस्था आहे. हां, बरोबर. हं, हं.
हा महत्त्वाचा माझा मुद्दा आहे.
हं, हं, हं.
म्हणजे माझं महत्त्व हे बी आहे.
धन्यवाद अण्णा, तुम्ही आम्हाला वेळ दिलात, आमच्याशी संवाद साधला त्याबद्दल आपले खूप खूप आभार. धन्यवाद अण्णा.
धन्यवाद सर, धन्यवाद. धन्यवाद.